Ladies and gentlemen, this is your captain speaking. आज की फ्लाइट में आप सबका स्वागत है. हमारा क्रू आपका बहुत ख्याल रखेगा, लेकिन आपसे एक निवेदन है कि अपनी चोली टाइटली बांध लें ताकि दिल बाहर ना गिर जाए, गिर जाए.
ख्वाब देखे झूठे मूठे बत्तियां बनाए कैसे सजना अनाड़ी ख्वाब देखे झूठे मूठे बत्तियां बनाए कैसे सजना अनाड़ी
You say you want me as your lover, but tell me now, are you a player? Say what? Huh? Chicka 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 chicka.
मुझ पे ऐसा जादू किया है.
Yeah.
Love the game I wanna play. I am
So seductive.
ਟੋਕੀ ਆਵੇ ਮੈਨੂੰ ਇੱਥੋਂ ਦੂਰ ਲੈ ਜਾ ਤੂੰ, ਸੀਨੇ ਵਿੱਚੋਂ ਦਿਲ ਕਰੇ ये दिल तू दे दे अपने यार को, प्यार को.
ये बात.
Thank you, thank you.
जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत प्लीज. ओके, सो असं वाटतं की तुम्हाला पण नाचायचंय, बरोबर ना? किती जण रेडी आहेत? थोडा हात वरती बघूया. चलो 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 चलो. अरे वा, अरे खूप छान व्यवस्था केलेली आहे. महिला महिला वर्ग, लाडक्या बहिणी कुठे आहेत? सर, अरे हात वरती सगळ्या लाडक्या बहिणींसाठी एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत please.
Vishal.
Yes please.
Jai Malhar Govind बता. आपण सलामीला.
One more! क्या बात है!
आया है आया देखो वो, सपनों में आता मेरे जो। आया है आया देखो वो, नींदें चुराता मेरी जो। आया है आया देखो वो, नस में समाता मेरी जो। आया है आया देखो वो, धड़कन बढ़ाता मेरी जो। लाया तूफान लाया, सबको नचाने आया, अपना बनाने आया वो।
हॅलो.
पागल बनाने आया। मेरा पिया घर, मेरा पिया घर, मेरा पिया घर आया। ओ राम जी, मेरा पिया घर आया। ओ राम जी, मेरा पिया घर आया। ओ राम जी, मेरा पिया घर आया। ओ राम जी.
बेवकूफ औरत, मरे हुए वापस कहां से आएंगे?
जमीन की छाती फाड़ के आएंगे, आसमान का सीना चीर के आएंगे, फाड़ के आएंगे, चीर के आएंगे, फाड़ के आएंगे, चीर के आएंगे, फाड़ के, चीर के, फाड़ के, चीर के, फाड़, चीर, फाड़, चीर, फाड़, चीर, फाड़, चीर, चीर के आएंगे। मेरे करण अर्जुन आएंगे.
छत पे सोया था बहनोई, छत पे सोया था बहनोई, मैं तले समझ के सो गई. मुझको राणा जी माफ करना, गलती मारे से हो गई. मुझको राणा जी माफ करना, गलती मारे से हो गई. छत पे सोया था बहनोई, छत पे सोया था बहनोई, मैं तले समझ के सो गई। मुझको राणा जी माफ करना, गलती म्हारे से हो गई। मुझको राणा जी माफ करना, गलती म्हारे से हो गई.
Come on, Vishal.
Okay.
Thank you.
Yes, please.
DJ Akash, रुकने का नहीं.
Now, मला वाटतं की सगळ्या आता माहोल झालं दिसतं आणि या माहोलमध्ये मला असं वाटतं की तुम्ही सगळेजण नाचला पाहिजेत.
विशाल. विशाल.
मी तुमच्या बरोबर नाचणार आहे आणि बघूया कोण जमतंय आज. चलो कवठे महांकाळकर.
विशाल, मला असं वाटतंय की स्टेज
दोस्ती दहीहंडी उत्सव सोहळा.
असलं पाहिजे. सर्वजण नाचणार का?
Yes please.
हे सगळे लावले ते तुमच्यासाठी लावले.
Correct.
DJ Akash.
Okay, चलो.
अभी नचाओ पब्लिक.
दोस्ती दहीहंडी उत्सव सोहळा 2025. जय मल्हार गोविंद पथक, आपण चालू करा सलामीसाठी. जय मल्हार गोविंद पथक विठा. क्रेनच्या पाठीमागचे पब्लिक, आपण स्टेजच्या समोर या. क्रेनच्या पाठीमागचे पब्लिक, आपण स्टेजच्या समोर या.
विशाल, तुम्ही पण नाचलं पाहिजे.
चलो कवठे महांकाळकर, असे हाताची घडी तोंडावर बोट नकोय मला. सगळे नाचले पाहिजेत मागून पुढून सगळीजण. चलो कमान, हात वरती सगळे.
अरे कानात थकायचं नाही, हात वरती. ए, हात वर, हात वरती.
एक मिनिट. एक 5 मिनिटं सलामी होते. सलामीनंतर पुन्हा आपल्यासाठी डीजे आकाश येईल आणि त्यानंतर रजनी गौरव प्रस्तुत ऑर्केस्ट्रा धमाका ही आपल्यासोबत आहे. लौकिक डान्स ग्रुप आहे. आबासाहेबांनी काय काय दिले बघा आज. पाची पक्वान्न दिले तिथं.
गोविंद पथक या ठिकाणी
चला.
बंटी दादा, एक 2 मिनिटं. जय मल्हार गोविंद पथक विठा सलामीसाठी एक ठिकाणी सज्ज झालेला. जय मल्हार गोविंद पथकासाठी एकदा जोरदार टाळ्या. सांगली जिल्ह्यामध्ये अनेक मानाच्या दहीहंडी फोडणारा जय मल्हार गोविंद पथक विठा आपल्यासाठी या ठिकाणी मानवी मनोरा रचण्यासाठी सज्ज झालेला. रोख रुपये 5,55,555 साठी या ठिकाणी दहीहंडी उत्सव सोहळ्याला सुरुवात झाली आणि सामाजिक कार्याचा वसा आणि वारसा घेऊन समाज विमुख कार्य करणारं नेतृत्व कवठेमहांकाळ तासगाव विधानसभा मतदारसंघाचे विकास रत्न, सक्षम कार्यक्षम नेते सन्माननीय संदीप अभा गिड्डे पाटील यांच्या संकल्पनेतून हा मराठी मुलखाचा स्वाभिमान असणारा, आसमंतांची गरुड झेप घेणारा पश्चिम महाराष्ट्रातील मानाच्या दहीहंडी उत्सव सोहळ्याला या ठिकाणी सुरुवात झालेली आहे. नाम म्हणलं की नामदेव, नाम म्हणलं की नामदेव, ज्ञान म्हणलं की ज्ञानोबा, वैराग्य म्हणलं की तुकोबा आणि दहीहंडी उत्सव सोहळा म्हटल्यानंतर फक्त आणि फक्त सर्वोत्तम फाउंडेशन दोस्ती दहीहंडी उत्सव सोहळा असतो. मित्रांनो, अभिमानाची गाथा आणि कैवल्याचं लेणं असणाऱ्या दहीहंडी उत्सव सोहळ्याला या ठिकाणी सुरुवात झालेल्या. सळसळत्या सळसळत्या वादळाला उखाण आला, लखलखत्या आभाळात चांदणं न्यात, रखरखत्या उन्हात नवल भान झालं आणि दहीहंडी उत्सव सोहळ्याला नव चैतन्य उभं झालंय. असं नव चैतन्याची आस असणारा दहीहंडी उत्सव सोहळा 2025. ओके, धन्यवाद. हा sir, continue.
Thank you, thank you so much. फिर से एक बार मुंबई से आए हमारे दोस्त सभी हमारे लोकेश ग्रुप के लिए एक बार जोरदार तालियां होनी चाहिए. काय मंडळी, हे जोरदार होतं का? आणि खास करून आमच्या सर्व मराठमोळ्या रसिकांसाठी घेऊन येतात मराठमोळी लावणी, घेऊन येतात ऑर्केस्ट्रा म्युझिकल धमाकाच्या या तिन्ही सौंदर्यवती, घेऊन येतात गवळण.
Check, hello, check, hello, sound check, check.
येतात ऑर्केस्ट्रा म्युझिकल धमाकाच्या वन्स मोर क्वीन, आजच्या गेस्ट कलाकारा मिस आकांक्षाजी, मिस रिया मुंबईकर आणि सोबत येते मिस स्नेहा मुंबईकर और सर्वांना हवी हवीशी वाटणारी मिस प्रियंका.
मुळीच नव्हतं कान्हा.
एहे.
कान्हा, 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 माझ्या मना. मुळीच नव्हतं कृष्णा माझ्या मना. तुझ्यासाठी, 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 तुझ्यासाठी आले वनात. अरे कान्हा रे, आले वनात.
हात ऊपर.
तुझ्यासाठी आले वनात. मुळीच नव्हतं कान्हा माझ्या मनात. मुळीच नव्हतं कृष्णा माझ्या मनात. तुझ्यासाठी, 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 आले वनात, अरे कान्हा रे तुझ्यासाठी आले वनात, खरंच कान्हा तुझ्यासाठी आले वनात. तुझ्यासाठी सोडिला घरदार, तुझ्यासाठी सोडिला संसार, तुझ्यासाठी सोडिला घरदार, तुझ्यासाठी सोडिला संसार. मुरली वाजवितो कान्हा कुंजवनात, मुरली वाजवितो कृष्णा कुंजवनात. तुझ्यासाठी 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 आले वनात, अरे कान्हा रे तुझ्यासाठी आले वनात, खरंच कान्हा तुझ्यासाठी आले वनात. मुळीच नव्हतं कान्हा माझ्या मनात, मुळीच नव्हतं कृष्णा माझ्या मनात. तुझ्यासाठी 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 आले वनात, अरे कान्हा रे तुझ्यासाठी आले वनात, खरंच कान्हा तुझ्यासाठी आले वनात.
ड्रायव्हर ड्रायव्हर आमचा जीव हाय गाडीवर, आम्ही ड्रायव्हर ड्रायव्हर आमचा जीव हाय गाडीवर, नाद जीवाला आमच्या. आज भरून चालली माझी मंजुळ, दिसते नादच तुळा. आज भरून चालली माझी मंजुळ, दिसते नादच तुळा.
आज भरून चालली माझी मंजुळा, दिसते नादच खुळा. आज भरून चालली माझी मंजुळा, दिसते नादच खुळा.
कितीही असू दे लोड, नाद आमचा सोडर, नाग मोडी खाटा तवडती लोडर. नाही जाऊ देत पुढं कसलाही येऊ द्या हुड, नाही जाऊ देत पुढं कसलाही येऊ द्या हुड, सांगतो मिशीला मी देऊन खिळ. आज भरून चालली माझी मंजुळा, दिसते नादच तुळा. आज भरून चालली माझी मंजुळा, दिसते नादच तुळा.
आज भरून चालली माझी मंजुळा,
दिसते नादच तुळा.
आज भरून चालली माझी मंजुळा.
आवाज जात नाही, आवाज.
ठिकाणी धन्यवाद.
आज भरून चालली माझी मंजुळा
धन्यवाद.
आज भरून चालली माझी मंजुळा
अहो बंटी दादा,
मंदी गंगा
2 मिनिटं. बंटी दादा, बंटी दादा, एक सत्कार होतोय.
मंदी गंगा बुचुड्यात ग केवडा.
बंटी अग्रवाल दादा.
मंदी गंगा बनन बुचुड्यात ग केवडा. एकडीचा कोंडा डोल काय आंबी.
हॅलो बंटी दादा, बंटी दादा, 2 मिनिटं. आबांचा सन्मान आहे या ठिकाणी. ओके.
कोंडा लोड काय आंबी
धन्यवाद, खूप खूप धन्यवाद. एकदा जोरदार टाळ्या या ठिकाणी. शिवकृपा गोविंद पथक गवाण निमंत्रण केल्याबद्दल या ठिकाणी संदीप आबा गिड्डे पाटील आबांचा या ठिकाणी शिवकृपा गोविंद पथकाच्या वतीने आबांचा या ठिकाणी सन्मान होतोय. हा सन्मान होतोय एक कुशल नेतृत्वाचा, हा सन्मान होतोय एक निरपेक्ष दातृत्वाचा, हा सन्मान होतोय आपल्या हक्काचा माणूस, कामाचा माणूस, आपला माणूस सन्माननीय आबांचा सन्मान शिवकृपा गोविंद पथकामार्फत या ठिकाणी आबांचा सन्मान होतोय. आबांसाठी एकदा जोरदार टाळ्या. आपला माणूस या ठिकाणी आणि खऱ्या अर्थाने ज्यांच्या संकल्पनेतून हा दिमाखदार सोहळा आपण आपल्या हृदयावरती करतोय, त्या आबांच्या मार्गदर्शनातून हा दहीहंडी उत्सव सोहळा या ठिकाणी संपन्न होतोय. कुशल नेतृत्व आणि निस्वार्थी कर्तृत्वाची आस असणारं नेतृत्व आणि शेतकऱ्यांच्या न्याय हक्कासाठी लढणारं शेतकरी हितनायक नेतृत्व, आबांचा या ठिकाणी सन्मान झाला. धन्यवाद कुलकर्णी सर.
चलो, ओके.
या अवघ्याच 10 मिनिटामध्ये जत विधानसभा क्षेत्राचे विकास रत्न सन्माननीय गोपीचंदजी पडळकर शेठ यांचं देखील या ठिकाणी 5च मिनिटामध्ये या ठिकाणी शुभागमन होते.
ठिकाणी thank you very much, thank you, धन्यवाद.
तसंच जनस्वराज्य पक्ष महाराष्ट्र राज्य प्रदेश अध्यक्ष सन्माननीय समित दादा कदम दादांचं देखील या ठिकाणी 2च मिनिटामध्ये आगमन होतंय. हा सर, कंटिन्यू.
येस, धन्यवाद, धन्यवाद sir, thank you very much. आणि खास कवठेमहांकाळकरांसाठी हा उत्सव इथं साजरा केला जातोय आणि मला असं वाटतं की खूप सुंदर अशी व्यवस्था. गेले 15 दिवस आम्ही वेगवेगळ्या ठिकाणी महाराष्ट्रभर फिरतोय, पण आपल्यासारखा इथं रसिक वर्ग नाही बघितला. सो आपण सगळे रेडी आहात का? चलो, हात वरती सगळ्यांचे. चलो, कमॉन कमॉन. डीजे आकाश आपल्या बरोबर आहेतच. सो याच्यानंतर एक मस्त लावणी घेणार आहे, पण लावणीच्या आधी आपण नाचायला पाहिजे ना, बरोबर ना? सो रेडी आहात सगळे? कमॉन आकाश.
DJ VK K K K.
Come on, Yahoo.
एक मिनिट, हॅलो डीजे, डीजे. तिथं आपला लाईटवाला एक मुलगा आहे, त्याला वर सोडा. बॉडीगार्ड विनायक म्हणून मुलगा आहे बघा, विनायक.
ठीक आहे, ठीक आहे.
माईक त्याला वर सोडा, तिथं ते मुलाला एक वर सोडा, लाईट ऑपरेटर आहे तो. चला कंटिन्यू करा साहेब. तो स्टेज डीजे साहेब कंटिन्यू करा, साहेबांची एंट्री घ्या. सर चालू करा तुम्ही.
धन्यवाद. जनसुराज्य पक्षाचे प्रदेशाध्यक्ष सन्माननीय समितदादा कदम आणि खरं तर महाराष्ट्राची मुलूक मैदान तोप, बहुजनांचा आधार, शेतकऱ्यांचा कैवारी.